आणि इकडं कन्नडी भाषा पण बोलतात, ते पण तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार.
ಶ್ರೀ ವಿನಾಯಕ ಕ್ಲೇ ಆರ್ಟ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ನಮಸ್ಕಾರಗಳು.
आणि पेंड्यापासून गणपती हे बघा कसे बनवले आहेत एकदम. हे पण पेंड्यापासूनच बनवलेले आहेत, बघू शकताय, फक्त मातीवरती लावलेले आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, इकडे मी बँगलोरला आहे गणपतीच्या कारखान्यामध्ये. तर तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन येत आहे आपले गणपती कारखान्याची. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करणार आहे, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. चला आपण व्हिडिओला तर मित्रांनो इकडे एवढे गणपती आहेत बघू शकताय, त्यांचं काम फायनल करायचं आहे. भरपूर सारे गणपती आहेत आणि मस्त की शेड पण आहे. पेंड्यापासूनच बनवलेले आहेत बघू शकताय, फक्त मातीवरती लावलेले आहे. आणि इकडं इकडं सुद्धा आहे, खूप मेहनत पण आहे. आणि इकडं स्वप्नीलदा आहे, काम करत आहे, बघू शकताय. कशा प्रकारे गणपती तयार करतात जरा आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगा स्वप्नील दादा.
हे गणपती जे आहेत ना, हे आपण पेंढ्याचे बॉर्डर तयार करतो, त्यानंतर वरती लेअर देऊन त्यापासून गणपती तयार आपण करतो.
हां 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 ओके
आणि हे गणपती ती शाडू मातीमध्ये.
ओके, चांगली अशी अशी माहिती दिली. इकडे सुल्या पण आहे. सुल्या काय करतोस?
पाणी मारतो, पाणी.
हो,
फिनिशिंग.
फिनिशिंग चालू आहे गणपतीची.
फिनिशिंग चालू आहे, फिनिशिंग. प्रतीक दादा सुद्धा आहे. आणि खास आपल्याला प्रतीक दादाने जिथं बँगलोरला आणलेलं आहे कामाला, तर अभिनंदन तुझं पण. आणि तुम्ही काय बोलू शकता, बोला काहीतरी.
निनादला आम्हाला उत्तम प्रकारे कारागीर तयार करायचा आहे.
हां मित्रांनो, इकडं पण गणपती बघताय तुम्हाला मस्त की दाखवतोय. इकडं पण भरपूर आहेत गणपती असे. आणि तिकडं आपले स्वप्नील दादा पण आहेत, सुलक्षण आहे, प्रतीक दादा आहे. आणि इकडं कन्नडी भाषा पण बोलतात, ते पण तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. स्वप्नील दादा पण मस्त काम करते इकडं. सुलक्षण बघू शकताय कशा प्रकारे. मित्रांनो इकडं बघताय आपले गणपती. आणि आपण थोड्याच वेळात इंटरव्ह्यू घेणार आहोत आपण काकांचा. तर अंकल का
अंकल का, हाँ अंकल आपको इंटरव्यू देने वाले हैं.
हम्म.
ಶ್ರೀ ವಿನಾಯಕ ಕ್ಲೇ ಆರ್ಟ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಈ ವರ್ಷ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕನೇ ಇಸುವಿಯ ಶ್ರೀ ಗಣ ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿ ಅಂಗವಾಗಿ ವಿಶೇಷ ಗಣಪತಿಗಳನ್ನು ತಯಾರು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನಾವು ನಿರ್ಧರಿಸಿದ್ದು. ಈ ಬಾರಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮುಂಬೈ ಶೈಲಿಯ ಗಣಪತಿಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದಕ್ಕೆ ಕೆಲಸಗಾರರಾದಂತಹ ಮೂರ್ತಿ ತಯಾರಕ ತಯಾರಕರಾದಂತಹ ಸ್ವಪ್ನಿಲ್ರವರು, ಇವರು ರಾಯಗಢದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇಸ್ಕೋದಿಕ ರಾಯಗಢದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಇವರು.
हां
ಮತ್ತೆ ಇವರ ಹೆಸರು ಪ್ರತೀಕ್ ಅಂತ, ಇವರ ಹೆಸರು ಪ್ರತೀಕ್ ಅಂತ, ಇವರು ಸಹ ರಾಯಗಢದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಈ ಬಾರಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನಿರ್ಧರಿಸಿ ಗಣಪತಿ ಕೂರಿಸುವಂತಹ ಮಂಡಳಿಯವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಗಣಪತಿಗಳನ್ನು ನೀಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಿರ್ಧರಿಸಿದ್ದೇವೆ. ಇವರ ಹೆಸರು ಇಸ್ಕ ನಾಮ್ ಕ್ಯಾ ಹಾ, ಇವ್ರ ಹೆಸರು ಸುಲಕ್ಷಣ್ ಅಂತ.
सुलक्षण.
ಇವರು ಸಹ ರಾಯಗಢದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಇವರೆಲ್ಲ ಒಂದೇ ಗುಂಪಿನವರು. ಈ ಬಾರಿ ನಮಗೆ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸಗಾರ ಸಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಈ ಬಾರಿ ಗಣಪತಿಗಳು ಚೆನ್ನಾಗಿ ಆಗತ್ತೆ ಅಂತ ನಂಬಿಕೆ ಇಟ್ಟಿದ್ವಿ. ಈ ಬಾರಿ ವಿವಿಧ ಶೈಲಿಯ ಗಣಪತಿಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನೋಡಿ, ಈ ಗಣಪತಿ ಬಂದು ಈ ಥರ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದೇ ಈ ಪ್ಯಾಟರ್ನಲ್ಲೇ ಸೇಮ್ ಪ್ಯಾಟರ್ನಲ್ಲಿ ಬರುತ್ತೆ.
हां,
ಮಣ್ಣಿಂದ ಗಣಪತಿ ಆಗಿದ್ದು ಹಿಂದೆ ಬ್ಯಾಕ್ ಡ್ರಾಪ್ ಬಂದು ಫೈಬರ್ದು ಮಾಡ್ತೇವೆ. ಗಣಪತಿಯನ್ನು ವಿಸರ್ಜನೆ ಮಾಡ್ಬೋದು. ಈ ಬ್ಯಾಕ್ ಗ್ರೌಂಡನ್ನು ಫೈಬರ್ದಾಗಿದ್ದರಿಂದ ಮತ್ತೆ ವಾಪಸ್ ಮಾಡ್ಬೋದು, ಇಲ್ಲಾಂದರೆ ತೆಗೆದು ಸೈಡ್ ಹೊರಗಡೆ ಇಡ್ಬೋದು. ಮಣ್ಣಿನ ಗಣಪತಿ ಮಾತ್ರ ವಿಸರ್ಜನೆ ಮಾಡ್ಬೋದು.
एक गोल राऊंड मस्त की. मित्रांनो, इथं बघताय पेंडा आणि पेंड्यापासून गणपती हे बघा कसे बनवलेत, एकदम झक्कास. आणि तिकडे काम चालू आहे. आणि हे सात फुटाचे, आठ फुटाचे, नऊ फुटाचे, दहा फुटाचे आहेत. बघताय इकडं काम नाही घेतलं जास्त ना.
अभी वर्ल्ड में.
आमच्या मातीचे गणपती बघू शकताय, एकदम भारीच दिसतात आणि जाम आहे तिकडे गणपती पण मस्त मस्त बनवतात. बेंगलोर कर्नाटकाला एकदम भारी मातीचे गणपती आहेत. इकडे पण आहेत बघ, भरपूर असे गणपती आहेत, त्यांना पण पेंटिंग करतील.
झूम करून दाखवतो तुम्हाला. गणपती पण आहेत इकडे बघा, ते पण अवेलेबलच आहेत. ते सर्व प्रकारचे इथे गणपती भेटतील, मोठे वगैरे, हे मोठे सहा सात फूट आठ फूट आणि तिकडे पण दहा फूट आहेत. बघा इकडे पण गणपती आहे, पण छोटे मस्त मस्त. हा व्हिडिओ आवडला असेल ना आपला छोटासा, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या कारखान्याचा व्हिडिओ. आणि कन्नडी भाषेमध्ये आपले काका बोललेले आहेत, बघू शकता, त्यांचाच कारखाना आहे. तर नक्की व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि नवीन चॅनलवर जर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.